shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त 3 दिवसाचे विशेष योग शिबिर मिलिटरी हॉस्पिटल येथे आयोजित करण्यात आले होते. यामध्ये हॉस्पिटलमधील सर्व वैद्यकीय अधिकारी, परिचारिका तथा अन्य सैनिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी भरती असलेल्या रुग्णांसाठी एक विशेष योग सत्रही घेण्यात आले. शिबिरात शेवटी हॉस्पिटलचे कमांड ब्रिगेडियर डॉक्टर सूर्यम वाणी यांनी दैनंदिन जीवनात नियमित योगाभ्यासाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी योग शिक्षकांचे स्मृतिचिन्ह देऊन आभार मानले. कर्नल डॉक्टर नितुल बेवाल यांनी या योग शिबिराचे समन्वयक अधिकारी म्हणून काम केले. भारतीय योग संस्थांकडून डॉक्टर उषा पांडे व सुनीता धानापुणे यांनी योग सत्राचे सूत्रसंचालन केले व कर्नल डॉक्टर रितिका कारखानीस यांनी आभार मानले. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी शिक्षक समन्वयक प्राध्यापक गणेश डहाणे, डॉक्टर SK Shaikh, प्राध्यापक BP Awtade, प्राध्यापक VP Patekar तसेच योग दिन महाविद्यालयातील ग्रीन क्लब NSS चे विद्यार्थी आदी उपस्थित होते. प्राचीन काळापासून ऋषीमुनींनी आपल्या जीवनशैलीत योग साधनेचे महत्त्व व फायदे सांगितलेत. योगासने या साधनेला अनन्यसाधारण महत्त्व असून प्रत्येकाने त्याचे अनुकरण करणे गरजेचे आहे, असे योग शिक्षिका प्राध्यापक सुनीता वाघ यांनी सांगितले. डॉक्टर विखे पाटील फाउंडेशनचे संचालक जनरल प्रशासक डॉक्टर PM Gaikwad, प्राध्यापक सुनील कोल्हापुरे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. गंजबाजार परिसरातील सूर्या हॉल मार्किंग्स या व्यावसायिकाची 28 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी तिघा जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात मंगळवारी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आला. राजेश भोसले असे फसवणूक झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. त्यांनी दाखल केलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे. त्यांनी शेंगा गल्ली गंजबाजार येथे सोन्याच्या दागिन्यांचे हॉलमार्किंग व्यवसाय सुरू केला होता. 2021 पासून त्यांची फर्मसाठी आवश्यक असलेले GST व इन्कम टॅक्स प्रक्रिया करण्यासाठी CS Sachin Dudhade व देवेंद्र पाटील यांच्यावर विश्वास ठेवून काम दिले होते.
केडगाव औद्योगिक परिसरात 22 जून रोजी आढळलेल्या अनोळखी मृतदेहाच्या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ तपास करून मयताची ओळख पटवत तिघा संशयित आरोपींना अटक केली. या हत्येचा तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अतिशय कौशल्याने करून खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. 22 जून रोजी नागछाप हिंग कंपनीजवळील मोकळ्या जागेत अनोळखी इसम रक्तबंबाळ अवस्थेत सापडला होता. गंभीर मारहाणीचे वळ व जखमा पाहता प्राथमिकतः खून असल्याचा संशय पोलिसांना आला होता. त्यानंतर अनोळखी इसमाला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवले असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीच्या अपहरणाच्या घटना घडल्यात. या प्रकरणी तोफखाना व कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलीस तपास सुरू आहे. एका युवतीने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची बहीण 20 जून रोजी कोणालाही न सांगता घरातून निघून गेली. संपूर्ण परिसरात तसेच नातेवाईकांकडे शोध घेतल्यानंतरही ती मिळून आली नाही. यापूर्वीही ती 2 वेळा बेपत्ता झाली होती आणि पोलिसांनी सुखरूप शोधून दिले होते. मात्र यावेळी अज्ञात व्यक्तीने फूस लावून तिचे अपहरण केल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केलाय. दुसऱ्या घटनेत केडगावातील एका 32 वर्षीय महिलेने कोतवाली पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. 18 जून रोजी दुपारी 12 ते संध्याकाळी 6च्या दरम्यान त्यांची मुलगी केडगाव येथून बेपत्ता झाली आहे. मुलगी कोणास काही न सांगता घरातून निघून गेली असून ती अद्यापपर्यंत परतलेली नाही. तिला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळून नेल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. शहराची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.